गुरुवारी मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे Solapur शहरासह अक्कलकोट तालुक्यात अनेक भागातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. घरात पाणी शिरल्यानं नागरिकांचे जीवनावश्यक साहित्य भिजून गेले असून अनेकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. या कठीण प्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू शिखर पहारिया यांनी मदतीचा हात पुढे केलाय. शिखर पहारिया फाउंडेशनतर्फे बाधित कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचं किट वाटप करण्यात येत आहे. या किटमध्ये तांदूळ, गहू, तूरडाळ, चहापत्ती, साखर, तेल, चादरी आणि ब्लँकेट अशा आवश्यक वस्तूंचा समावेश आहे. Solapur शहरातील सुमारे दोन हजार कुटुंबियांना ही मदत मिळणार असून अक्कलकोट तालुक्यातील विविध गावांमध्येही ही मदत पोहोचवण्याचं काम सुरू आहे. शिखर पहारिया फाउंडेशनच्या या उपक्रमामुळे अतिवृष्टी बाधित नागरिकांना दिलासा मिळाला असून स्थानिकांनी या मदत कार्याचं मनापासून कौतुक केलं आहे.
तुम्ही पाहिलं असेल, गेल्या दोन दिवसापासून Solapur शहर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे काही सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे आणि तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल की बहुतांश पाणी हे कामगार वस्त्यांमध्ये आहे, जिथे बहुतांश गरीब लोक राहतात, गरीब कुटुंब राहतात. तुम्ही त्यांच्या घरी आम्ही काल पाहिलं, बातम्या बघितल्या, घरी व्हिजिट केल्यानंतर हे लक्षात आलं की कित्येक लोकांची उपासमार सुरू आहे. पाणी अजूनही घरातून बाहेर गेलेलं नाहीये. जे घरातलं धान्य होतं ते एकतर वाहून गेलंय किंवा भिजल्यामुळे सडून गेलेलं आहे. त्यांच्या चादरी असतील, अंथरुणाचं सामान असेल किंवा जीवनावश्यक वस्तू असेल, त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर याच्यावरून आम्हाला एक गोष्ट लक्षात आली की बाबा आता नागरिकांना दिलासाची गरज आहे. कुठेतरी एक दोन तीन दिवस जोपर्यंत पाऊस कमी होत नाही, पाणी ओसरत नाही, तोपर्यंत त्यांच्या, अ, जेवणाची, अन्नधान्याची ज्यांच्या जीवलग, अ, जीवनावश्यक वस्तू आहेत त्या त्यांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, असं आमचे, अ, फाउंडेशनचे शिखर पहारिया साहेबांना वाटलं व त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही Solapur शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये जिथे जिथे अशा प्रकारे बाधित झालेल्या अशा ठिकाणी दोन हजार किटचं आम्ही वाटप करतोय. त्या किटमध्ये आपण तांदूळ असेल, तूर डाळ असेल, साखर असेल, चहापत्ती असेल, एक लिटर तेल असेल, गहू असेल, ज्वारी असेल आणि एक ब्लँकेट, असं विविध प्रकारचे किट आम्ही Solapur शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जिथे जिथे बाधित झाले त्या ठिकाणी वाटतो आम्ही आ-, वाटत आहोत सध्या.
अ, त्यांच्या घरापर्यंत जाऊन वाटप करणार आहात की कशा पद्धतीने वाटप करणार आणि कशा?
शंभर टक्के आमच्याकडे आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही यादी काढलेली आहे की जे बाधित क्षेत्र आहेत, जसे मित्रनगर आहे, शेळगी आहे, दही इटणे आहे, अ, विडी घरकुलमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जिथे जिथे कामगार वसाहत आहेत, गरीब कुटुंब राहतात, ज्यांचे, अ, हाल सुरू आहेत, अशा लोकांना एक मदतीचा हात द्यायचं शिखर पहारिया फाउंडेशनच्या वतीने आम्ही एक प्रयत्न करतोय. आज वाटतोय, उद्या वाटतोय, जोपर्यंत प्रत्येक नागरिकाला जिथे जिथे बाधित झाले दिलासा मिळत नाही तोपर्यंत शिखर पहारिया फाउंडेशनचं काम हे सुरू राहील.